चला आज बनवूया मस्त मुगाचं हेल्दी पौष्टिक मेदगं. आणि त्याच्यासाठी बघा मी रात्रीचे मूग भिजत टाकलेले. असे भिजत नाही टाकले तरी आपण भाजून मूग आणि आपल्याला पटकन करायचे असले ना तर भाजून घ्यायचे आणि शिजवायला शिजायला टाकायचे, तसे पण खूप छान होतात मुगाचं मेदगं. आणि आता बघा कुकरमध्ये टाकून घ्यायचे आपल्याला आणि शिजून घ्यायचे मूग आपल्याला. आता बघा सुरुवातीला मी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, ते चांगलं ठेचून घ्यायचे आपल्याला खलबत्त्यामध्ये छोट्या. आणि ते झालेले बघा. आता सुके मसाले घेतलेले मी, लाल तिखट घेतलेले आहे, जिरे पावडर, धणे पावडर, हळद. आणि सुरुवातीला बघा मी टोमॅटो कापून घ्यायचा आपल्याला. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे. कांदा पण बारीक कापून घ्यायचा आपल्याला. आता कांदा टोमॅटो कापून झालेले आपले. आणि मूग पण शिजून झालेले बघा. आता कढई ठेवायची गॅसवर आणि तेल टाकलेले आहे त्याच्यात कढईमध्ये. सुरुवातीला राई जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता, कांदा टाकून घ्यायचा आहे, तो चांगला होऊ द्यायचा आहे कांदा. आणि टोमॅटो टाकायचा आहे त्याच्यामध्ये, तो पण छान होऊ द्यायचा आहे कांदा टोमॅटो. आता झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे. आणि बघा मस्त झालेला आहे कांदा टोमॅटो आपला. आता आपल्याला सुके मसाले टाकायचे त्याच्यामध्ये आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि आता मूग टाकायचे त्याच्यात शिजलेले आणि सगळं मिक्स करून छान परतून घ्यायची.
थोडीशी कसुरी मेथी टाकलेली मी, त्याच्याने पण खूप छान फ्लेवर येतो मेथग्याला आणि छान लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि मस्त सगळं मिक्स करून घ्यायचे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळ होऊ द्यायचे आणि मस्त झालेले बघा आपलं मुगाचं मेदगं खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. तयार झालेले आपलं मस्त मुगाचं मेदगं, हेल्दी आणि पौष्टिक.